इचलकरंजीत भाजपकडून जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध. रायगड जिल्ह्यातील महाड येथील आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेला छायाचित्र फाडले. या कृतीचा निषेध इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात जोरदार निदर्शने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी भाजप ग्रामीणचे सरचिटणीस शहाजी भोसले म्हणाले, गेल्या दोन महिन्यापासून सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप आरक्षण बदलणार म्हणून टाहो फोडणाऱ्या शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देशाचे संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेला फोटो फाडून त्यांचा अपमान केला असून या कृतीमुळे महाविकास आघाडीचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर असणारे बेगडी प्रेम दिसून आले आहे, असा आरोप करत त्यांच्या या कृतीचा जाहीर निषेध केला. यावेळी सो गा नागुताई लोंढे, सो नीता भोसले, सरचिटणीस बालकृष्ण तोतला, अनिस मालदार, उमाकांत दाभोळे, अमित जावळे, प्रदीप मळगे, अमर कांबळे, मनोज साळुंके, जहांगीर पटेकरी, प्रसाद खोबरे, कबनूर अध्यक्ष जयकुमार काडाप्पा, शिवानंद रावळ, मारुती पाथरवट, प्रवीण पाटील, अर्जुन सुतार, हेमंत वरुटे, अरुण कुंभार, शंकर जित्रे, नामदेव सातपुते, जयवंत पाटील, नितीन पडियार, अली हुसेन खान, राजेंद्र पाटील, गणेश पिस्के, सूरज आडेकर, प्रदीप कांबळे, दीपक कडोलकर, वसंत पवार, बाबासाहेब गाडे, म्हाळसाकांत कवडे आदीसह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N Marathi news.